नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आता पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला जी ओढ लागते तर ती ट्रेकिंगची. आणि आज आम्हा सर्वांना सुट्टी आहे, तर आम्ही आज ट्रेकिंगचं आयोजन केलं आहे. रत्नागिरी असोसिएशन ऑफ माउंटेनिअरिंग या संस्थेद्वारे आम्ही हा पहिला ट्रेक, पावसातला पहिला ट्रेक आम्ही आयोजित केला आहे, महिमतगड. तर ह्या ट्रेकसाठी आत्ता आपण हॉटेल गोपाळला पोहोचलो आहे. त्याचबरोबर ह्या साईडला आपली गाडी देखील आलेली आहे आणि याच्यामध्ये जे पार्टिसिपेंट आहेत महिमतगडासाठी येणारे, तर ते आत्ता हळूहळू आता एक एक जमायला सुरुवात होईल. तर हा जो पहिला ट्रेक खूप एक्साइटमेंट आहे की भरपूर दिवसानंतर पावसातला पहिला ट्रेक करण्याचा आत्ता योग आलेला आहे. तर जी काही मजा मस्ती आहे तर ती व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, माझ्यासोबत माझा पार्टनर आलेला आहे ओम पेडणेकर आणि आत्ता आम्ही मारुतीच्या देवळामध्ये आलो आहे. आपल्याला आम्ही ज्या वेळेला या ट्रेकची सुरुवात करतो तर त्यावेळेला सर्वप्रथम आम्ही श्रीफळ आहे तर ते आम्ही इथे देतो आणि त्याच्यानंतर आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात होते. तर आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. मित्रांनो, आता आपण निघतोय आणि आता आपण आपल्या माझा मित्र आहे कांद्या, तर त्याच्या हातून आपण श्रीफळ वाढवून आम्ही आता सुरुवात करतोय. ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. आपण आता इथे निगुळवाडीमध्ये पोहोचलोय. हे येथील गावातील मंदिर आहे आणि आता पाऊस असल्याने आता इकडे शेतीची कामं चालू झालेली आहेत. तर आता आपण समोर एका घरामध्ये नाश्ता करणार आहोत. तर आता आपण जाऊया नाश्ता करायला. तर इथं आमचा सर्व आता नाश्त्याचं सर्व सामान आणलेलं आहे. आमचा साईराज आहे, आमचा ट्रेक लीडर आहे आमचा ओम. आणि आता आम्ही आता इथे नाश्ता करणार आणि नाश्ता करून झाल्याच्या नंतर <laughs> इथून नाश्ता करणार आणि नंतर मग आम्ही इथून जाणार आमच्या पुढच्या प्रवासाला.
आम्हाला भूक लागली आहे आणि आकाश मला खायला देत नाही. आकाश व्हिडिओ बनवतोय.
तर मित्रांनो, आपण आता आहोत निगुडवाडीमध्ये आणि आपला नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आपली सर्व जी माणसं आहेत तर ती आता सर्व रेनकोट वगैरे, छत्री वगैरे घेऊन आता येत आहेत आणि आपल्याला या बाजूने जायचं आहे वरती. तर या ठिकाणी मंदिर आहे आणि दरवर्षी आपण इथून पुढे जातो, परंतु आता पुढे वरती रोडचं काम चालू असल्याने थोडंसं आपण शॉर्टकट मारणार आहोत. या ठिकाणी विहीर आहे, तर तिचं बांधकाम बघा तुम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे आणि पाणी पण लगेच लागलं आहे. तर ह्या साईडला आपली जी घरं आहेत तर त्यांच्या बरोबर समोर आपल्याला शेती वगैरे पाहायला मिळते. आणि आता आपला पावसाळा चालू झाल्यामुळे शेतीला पण सुरुवात झालेली आहे. चलो चलो, मस्त. तर मित्रांनो, आपण ॲक्च्युली आता इथून आपला ट्रेक चालू होणार आहे. तर खाली आम्ही गाडी लावली आणि रोडचं काम चालू असल्यामुळे आम्हाला खालून वरती चालत यावं लागलं आणि आता इथून आमचा ट्रेक सुरुवात होणार आहे. तर आपली पोरं वगैरे सर्व आलेली आहे आणि एक 3-4 माणसं फक्त खाली आहेत. ते आम्ही आता हळूहळू वरती चाललो आहे आणि मस्तपैकी फॉग देखील पसरला आहे. क्लायमेट आम्हाला चांगलं मिळालं आहे. सुरुवात झाली त्याला थोडासा पाऊस होता आणि आता जसं जसं आम्ही वरती येतो आहे तर तसं आम्हाला क्लायमेट देखील चांगला मिळतं आहे. अजून आम्ही प्रॉपर जंगलामध्ये शिरलो नाही आहेत, अजून तिथून सुरुवात नाही झाली आहे, कारण हा इकडे पहिला जंगल एरिया होता आणि आता ह्या ठिकाणी रोडचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं अजून वरती चालत जावं लागतं.
तर मित्रांनो, आपण वरती एका बेसला पोहोचलो आहे, जो महिमतगडावरती येताना आपल्याला हा एक बेस लागतो. इथे आपण कॅम्पिंग वगैरे करू शकतो. तर आत्ता रोडचं काम चालू केल्यामुळे आता हे पूर्ण उकरून ठेवलेलं आहे. तर तुम्ही ते बघितलं असतं तर हा पूर्ण आपल्याला जसं की लॉन असतं तर त्या पद्धतीने इकडे आपल्याला बघायला मिळालं असतं. तर आता आपण इथे पोहोचलो आहे. इथे 1-2 मिनिटाची आम्ही रेस्ट घेणार आहोत आणि नंतर मग इथून आपल्याला वरती जायचं आहे महिमतगडाकडे. हा इथनं छोटीशी वाट आहे, पायवाट, जी की जंगल एरियामधून आहे. तर इथून जाणार आहोत आपण महिमतगडाकडे. इथून साधारण आपल्याला 1.5 तासाचं अंतर आहे. तर आता आमची रेस्ट इथं झालेली आहे. तर आमचे फोटो सेक्शन चालू आहे आणि समोर तुम्हाला एक छोटासा व्ह्यू दाखवतो. हा तुम्ही ते बघू शकता. हा या मार्गाने आम्ही वरती आलो आणि आता पाऊस येणार आहे. समोर आपल्याला पाऊस दिसतो येताना. तर आपल्याला जायचं आहे इकडे वरती. पाऊस मोठा येणार आहे.
होय, पुढे अजून आहे, पुढे अजून
खूप छान असं वातावरण आहे आणि इथे तुम्ही टेंट वगैरे राहून स्टे पण सुद्धा करू शकता. फक्त थोडंसं इकडे रानगवे वगैरे आहेत, डुक्कर आहेत, तर त्यांची जर आपण काळजी घेतली आणि प्रॉपर इथे आपण कॅम्पिंग म्हणजे काळजी घेऊन केलं तर आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा एक अनुभव आहे, तर आपण तो एन्जॉय करू शकतो. तर आता आपण जाऊया वरती. आम्ही निघालो आणि मगाशी तुम्हाला सांगितलं की पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही रेनकोट देखील घातले. पावसाला सुरुवात झाली मस्तपैकी छान. आणि आता आम्ही ह्या पावसामध्ये आमचा हा ट्रेक चालू झाला आहे, सुरू झाला आहे.
जाता पुढे
नाही,
आणि अजून करू नको.
आम्ही ह्या मार्गे थोडंसं वरती आलो आणि वरती आल्याच्या नंतर हा इथे आपला एक छोटासा बेस लागतो. तर ह्या ठिकाणी आमची 2 मिनिटाची रेस्ट झाली आणि आता आम्ही याच मार्गाने पुढे वरती जाणार आहोत. तर मुलं खूप एन्जॉय करतायत. क्लायमेट देखील आम्हाला चांगल्या प्रकारे बघायला मिळतोय, वारा देखील सुटलेला आहे. तर असा हा आमचा महिमतगडाचा ट्रेक आम्ही खूप एन्जॉय करतोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही देखील आमच्यासोबत हा जो निसर्ग सौंदर्य आहे तर तो अनुभवा. आम्ही ट्रेक करत करत वरती आलो आणि ह्या ठिकाणी अशी लाकडामध्ये तयार केलेली आपल्याला मूर्त्या वगैरे आहेत, काही हात वगैरे आहेत. तर इथे हे सर्व एका ठिकाणी जमा करून ठेवलेलं आहे. आणि आता इथून थोडंसं वरती गेलो तर एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला महाद्वार लागेल.
हे काय आहे?
काही माहिती नाही रे, ते लाकडांमध्ये हे
काय हात पण लावायचं नाही.
तर खूप छान वाटतंय. आम्ही एक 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 पाऊल टाकत टाकत आम्ही वरती पोहोचलो आणि हा जो ट्रेक आहे तर तो आता आमचा कुठेतरी एक कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. ह्या ठिकाणी आपल्याला बोर्ड दिसतो, हे किल्ले महिमतगड आहे. तर याच्यावरती जे काही ठिकाणं आहेत तर आपल्याला इथे बोर्डच्या माध्यमातून आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि आपल्याला इथे समोरच महाप्रवेशद्वार आहे तर ते पाहायला मिळतं आहे. तर आत्ता आपण बरोबर किल्ल्याच्या महाप्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आहे. तर ही संपूर्ण तटबंदी आहे किल्ले महाद्वाराची. तर आपण फायनली या महिमतगडाच्या महाप्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. Welcome to Mahimatgad. माझ्यासोबत मागे आहे मानसी आहे, पाठीमागे गार्गी आहे, साईराज एक आहे पाठीमागे. तर आता आपण इथे पोहोचलोय. एक एक आमचे सर्व माणसं आता येत आहेत खालून. खूप छान आता इकडे धुकं वगैरे पसरलंय. तर आता आपण या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो आणि ह्या ठिकाणी संपूर्ण किल्ल्याचा नकाशा आहे. तर याच्यामध्ये शिवरायांनी 29 एप्रिलला 1661ला हा शृंगारपूर ताब्यात घेतलं आणि त्यावेळेला हा संपूर्ण प्रचितगड आहे, महिमतगड, प्रचितगड, त्याचबरोबर आजूबाजूचा जो परिसर आहे तर हा संपूर्ण महाराजांच्या निगराणीखाली आला. आणि आता आपण जातोय वरती. तर ह्या साईडला पाण्याची तळी आहेत. या साईडला पुढे पाण्याची तळी आहेत आणि इकडून राईट मारला तर आपण वरती जातोय बेसला, ज्या ठिकाणी देवीचं आणि महादेवांचं मंदिर आहे. तर खूप भारी वाटतंय. खूप दिवसानंतर हा पावसातला पहिला ट्रेक करण्याचा योग मिळाला आणि तो आनंदामध्ये आम्ही अनुभवत देखील आहोत. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे आपल्याला दुसरा महाप्रवेशद्वार लागतं, त्याची ही तटबंदी आहे. एका बाजूची तटबंदी ढासळलेली आहे, परंतु दुसऱ्या बाजूला त्याचे जे अवशेष आहेत तर इथे आपल्याला पाहायला मिळतात.
थोडंसं वरती आलो आणि दुसरा जो बुरुज लागतो त्या बुरुजातनं पुढे आल्याच्या नंतर इथे डाव्या बाजूला तलाव आहे. तर आता थोडंसं धुकं आलं त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण क्लिअर मिळत नाही पाहायला. तर इथे हे तलाव आहे छान असं. आणि आता आपण जातोय वरती.
काय काय लावत होतो? तंबाखूची
तंबाखूची पेस्ट. येस, थोडंसं आपण वरती आलो.
व्हिडिओमध्ये शूट झालं.
हा असू दे, थोडंसं वरती आलो आणि ह्या बाजूला आपल्या वरती आल्याच्यानंतर डाव्या बाजूला विठलाई देवीचं मंदिर आहे. तर आपण देवीचं दर्शन देखील घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण मंदिर म्हणजे जो महिमतगड आहे त्या महिमतगडच्या आपण एका बेसला येऊन पोहोचलो आहे. आता इथे मस्त की शेड वगैरे बांधले. तर आपण आता विठलाई मंदिराच्या इथे आलो आहे आणि आपण आता आईचं दर्शन घेणार आहोत. तर हे मंदिर ही आहे विठलाई देवी आणि बाजूलाच पहिली जी प्राचीन मूर्त्या वगैरे आहेत दगडामध्ये कोरलेल्या, तर आपल्याला इथे एका बाजूला पाहायला मिळतात. असं हे आई विठलाई देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण आता विठलाई देवीचं दर्शन घेतलं आणि आता आपण चाललोय बुरुजाकडे. तर बुरुजा इथे आपल्याला ज्या प्राचीन तोफ वगैरे आहेत तर आपल्याला इथे पाहायला मिळतात. एक साधारण एक 3-1 फुटाच्या तोफा आहेत, दोन छोट्या आहेत, एक मोठी आहे. इथे तुम्ही बघू शकता. तर ह्या तोफ आहेत. आता आम्ही या मार्गाने इकडून आलो आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. ह्या साईडला बुरुज आहे, तर आपण आता बुरुजाकडे जाणार आहोत. संपूर्ण जंगल आहे, घनदाट जंगल, आणि या जंगलामधून आमचा हा महिमतगडचा ट्रेक चालू आहे. बुरुजाकडे जाताना आम्हाला हा एक मध्ये चढ लागतोय, तर आम्ही खालून आता वरती येतोय. आमच्यासोबत दोन कार्टून आहेत, एक माणसे आणि गार्गी.
टकमक टोक.
वारा नाही, ड्रोन असताना अरे.
काय म्हणाला?
ड्रोन असताना अरे मजा आली.
हो. तर मित्रांनो, आपण आत्ता बरोबर समोर बुरुजाच्या इथे पोहोचलोय. ही बाजूला तटबंदी आहे आणि ह्या साईडला हा बुरुज आहे. तर फायनली आपण जे बुरुजाचं डेस्टिनेशन होतं तर त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. तर मित्रांनो, आपलं बुरुजाकडचं दर्शन झालेलं आहे आणि आत्ता आम्ही चाललो आहे वरती जो बालेकिल्ला आहे तर त्या बालेकिल्ल्याकडे. तर मनासारखे फोटो देखील काढायला मिळाले, कारण आम्ही ज्यावेळेला ट्रेकला वगैरे येतो तर इतर मुलांची जबाबदारी असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसे फोटो काढायला मिळत नाही. तर आज हा जो ट्रेक आहे तर तो पूर्णपणे रिलॅक्समध्ये आम्ही एन्जॉय करतो आहे. तर आता आपण चाललो आहे बालेकिल्ल्याकडे. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो बरोबर बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी. हे बालेकिल्ल्याच्या बॅक साईडची बाजू आहे. हो, आणि बालेकिल्ल्याच्या मागील बाजूने आपण आता चढाई करतोय. ट्रॅफिक जाम, चौकशी आहे. आणि या मार्गाने आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. वाट छोटी आहे, घनदाट जंगल आहे आणि यातूनच आपल्याला वाट काढत काढत पुढे जायचं आहे. तर खूप छान मजा येते. आरामात सावकाश आहे ग. बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला हा मोठा एक चढ लागतो आणि हा चढ चढून गेल्याच्या नंतर आपण हा समोर बालेकिल्ला दिसतो, याच्या आपण टॉपला पोहोचतो. तर आता आमची खडतर चढाई सुरू आहे. खूप छान. तर मित्रांनो, आपण आता बरोबर पोहोचलोय ह्या बालेकिल्ल्याच्या टॉपला. आपण ह्या संपूर्ण महिमतगड, ह्या महिमतगडाच्या टॉपला आपण पोहोचलोय. हा आहे बालेकिल्ल्याचा ध्वज. तर आता आमची सर्व माणसं आलेली आहेत.
तर या ठिकाणी आम्ही आता पूर्णपणे पोहोचलोय. तर आता इथे आम्ही थोडीशी रेस्ट करणार आहोत. थोडेसे काय ड्रायफ्रुट्स वगैरे जे काय आणलेले असेल ते स्वीट वगैरे थोडंसं खाणार आणि थोडंसं फोटो सेक्शन वगैरे होईल आणि इथून आपण खाली उतरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता नजारा. आपण आता बालेकिल्ल्याच्या बॅक साईडून आलो, तर ह्या संपूर्ण मार्गाने आपण बाजूने बालेकिल्ल्याच्या समोर गेलो आणि समोरून चढाई करून आपण ह्या टॉपला पोहोचलो. तर आत्ता थोडंसं वेदर क्लिअर झालं आहे आणि काही गोष्टी आपल्याला झाडं वगैरे खाली वरून आपल्याला पाहायला मिळत आहेत. बाकी संपूर्ण ठिकाणी आपल्याला फॉग पसरलेला दिसतोय.
टाकून दिलं ते
आता पाणी बिणी आमचं चालू आहे पिण्या वगैरे. आमची गार्गी नेत्रसुख घेते ह्या संपूर्ण सह्याद्रीचा. आम्ही आता बालेकिल्ल्यावरनं खाली उतरतोय आणि आता हा संपूर्ण घसरडीचा भाग आहे. तर आमचे एक एक माणसं हळूहळू पाऊल टाकत खाली खाली उतरत आहेत. आमच्याकडे इकडे घसरगुंडी पण चालू झाली आहे. आमच्याकडे आता <laughs> घसरगुंडी चालू झालेली आहे हळूहळू हळूहळू. खूप छान, खूप छान आर्या, मस्त. Very good, very good Arya. पाठोपाठ सिद्धी पण येते. सिद्धी मस्त, सिद्धी, सिद्धी घसरगुंडी, सिद्धी. सावकाश आहे ग. खूप छान आर्या, खूप. सिद्धी मस्त.
डिस्ट्रॅक्शन करू नकोस.
ओम पण छान उतरतोय खाली. ओम
हो हो, चालेल चालेल.
हा नवीन पहिल्यांदा झालाय.
तो पहिला ट्रेक आहे माझा.
काय
सावकाशा.
इज्जतीपेक्षा जीव महत्वाचा. हॅशटॅग बिट्टू.
बिट्टू
मगाशी काय होता माहितीये ना?
फॉग.
फॉग.
आपण आता खाली बालेकिल्ल्यावरनं आरामात आरामात, मस्त मस्त मस्त. शूट आलाय, शूट आलाय. <laughs> बालेकिल्ल्यावरनं उतरलो आणि आता आम्ही चाललोय खाली.
पडणार नाही व्हिडिओ.
मित्रांनो, आपण बालेकिल्ल्यावरनं खाली उतरलो. खाली उतरल्याच्या नंतर हा इथे आपल्याला हा जंगल भाग लागतो आणि हा संपूर्ण घसरडीचा भाग आहे. ह्या साईडला एक छोटेसे अवशेष आहेत वाड्याचे आणि इथून आपण खाली उतरतोय.
पाऊस पण आला आहे आणि पावसामध्ये आमचे खाली म्हणजे गडावरनं खाली उतरण्याचं आमचं कार्य चालू आहे आणि प्रचंड पाऊस आलेला आहे.
आमच्याकडे बीच आहे.
आमच्यासोबत आमची आर्याताई आहे.
Hi guys.
Hi guys.
काही तुम्ही शिवी दिली मगाशी.
आणि याची ही पार्टनर आहे सिद्धी. पाठी आमचे दोन हिरो, दोन शेर.
ए थांबा.
काय झालं? लेस सुटली, लेस सुटली, लेस सुटली.
ए इम्पॉर्टंट, मी खाली उतरतो. ए तू काठी बांधलीस तू.
नाही माझ्या
चारी बाजूने आपल्याला संपूर्ण जंगल पाहायला मिळतंय आणि या जंगलामध्ये आमची ही भटकंती चालू आहे.
अमेझॉन
खूप छान.
के घने जंगल में
काय गाडी काय डोंगर.
काय झाडी, काय डोंगर, एकदम ओके, सगळं ओके.
पाणी कुठं असणार बघ.
तर मित्रांनो, या आपण जंगलातनं बाहेर, हा होय.
पडत पण नाही आज. फरक पण पडत पण नाही.
तर मित्रांनो, आपण या जंगलातनं बाहेर पडलो
कोणाला मला वाटतोय.
संपूर्ण आणि बाहेर पडल्याच्या नंतर उजव्या बाजूला इथे मारुतीरायाची मूर्ती आहे दगडामध्ये कोरलेली. आणि त्याचबरोबर थोडंसं पुढे आलो की आपल्याला इथे महादेवांचं मंदिर आहे. तर आपण महादेवांच्या मंदिराच्या इथे पोहोचलो.
कुठे बसायचं जेवायला?
खूप छान. आतमध्ये जेवायला बसूया.
इकडेच ना की तिकडे?
नको नको, इथे इथे आपल्याला इथे महादेवांचं मंदिर आहे.
हा भाऊ कुठे बघायला पाहिजे आता.
असं महादेवांचं मंदिर आहे आणि इथे पत्र्याची शेड देखील वगैरे आहे. तर या ठिकाणी आम्ही आता इथे आमचं जेवण करणार आहोत, जे आम्ही सगळे पॅक लंच वगैरे आणलेलं आहे. तर या ठिकाणी वगैरे बसून आम्ही प्रॉपर आमचं जेवण करणार, थोडीशी विश्रांती करून नंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर मित्रांनो, या सह्याद्रीच्या कुशीमध्ये इथे महादेवांचं मंदिर आहे आणि या महादेवांच्या मंदिरामध्ये आम्ही आता इथे आमचं जेवण चालू आहे सर्व लोकांचं. तर सोबत आहे आमच्याकडे चपाती आणि त्याचबरोबर भाजी कसली आहे, ए भाजी कसली आहे, मटकीची भाजी आणि चपाती आहे. तर तुम्ही देखील या आमच्यासोबत या सह्याद्रीच्या कुशीमध्ये जेवणाचा आनंद घेण्यासाठी. तर मित्रांनो, आपलं आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि एक 5-10 मिनिटाची रेस्ट घेऊन आम्ही आता पुन्हा खाली गड उतार होतोय. तर साधारण खाली उतरण्यासाठी आपल्याला 1-1.5 तास लागेल. आम्ही सावकाश सावकाश खाली उतरतोय. तर आमचा हा संपूर्ण जो महिमतगड आहे तर तो पूर्ण बघून झाला. आम्ही संपूर्ण महिमतगडाला पूर्ण फेरी मारली, बालेकिल्ल्यावरती गेलो, बुरुज वगैरे बघितले, तिथली ज्या तोफा आहेत, महादेवांचं मंदिर आहे, विठलाई देवीचं मंदिर आहे, तलाव आहे. तर हे सर्व संपूर्ण बघून जो हा निसर्गाने नटलेला हा जो महिमतगड आहे तर तो खूप एन्जॉय केला. आणि आता आम्ही चाललोय खाली निगुडवाडीमध्ये, ज्या ठिकाणी आपली गाडी लावलेली आहे तिथे. तर जाऊया आपण आता खाली. तर मित्रांनो, आपण महिमतगडावरनं खाली उतरलो आणि आता आपण गाडीजवळ पोहोचलोय आणि या ठिकाणी आपली जी फ्रेश होण्याची व्यवस्था केलेली आहे. तर आता आपण इथे चेंज वगैरे करणार आहोत आणि त्यानंतर आपण इथून लगेच निघणार आहोत. तर इथून आम्ही जाणार डायरेक्टली निवळीला, तर तिथे नाश्ता वगैरे करणार आणि त्याच्यानंतर आमचा रत्नागिरीकडे आमचा मुक्काम होईल.
वा.
1 2 3 स्टार्ट.
का कळेना कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना अल्लद वाटे जसे बंध सोडला जन्मांतरीचे. बस.
भीती वाटते, भीती वाटते.
आता कसं वाटलं?
नाही, चांगलं होतं, चांगलं होतं.
चांगलं होतं.
आम्ही आता रत्नागिरीच्या जवळ पोहोचलोय आणि काही मिनिटातच आपण आता इथे रत्नागिरीला मारुती मंदिरला पोहोचणार आहोत. तर आता आमच्याकडे गायक वगैरे आलेत आणि आमच्याकडे आता थोडीशी मजा मस्ती गाडीमध्ये चालले.
ए सिद्धी डान्स करते, सिद्धी डान्स करतोय.
हे आता हे सेकंड नंबर कोणाचा आहे?
ए सिद्धी डान्स करते, सिद्धी डान्स.
सिद्धी, सिद्धी चल, सिद्धी,
इथे कुठे डान्स करा?
ए ते ती खुर्ची कर.
सिद्धी,
स्टेज आहे आपल्याकडे, स्टेज आहे आपल्याकडे.
ए सिद्धी, अजून कोण गाणं म्हणणार आहे?
हे बघ, इथे पार्टी ना गाणं म्हणते.
हॅलो, हा बोल.
हिला सांगा.
होय, बरोबर होतोय.
ए हिब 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 <laughs> हे गाणं म्हणणार आहे काय कोण? गाणं म्हणणार आहे काय कोण?
तुम्ही कुठे मारलास?
ए चल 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 सुरू.
कोण कोण? राजकुमाराची स्वप्ने पाहताना नकळत यावे हळूच मागून. पुढे काय?
काय
ध्यानी मनी नसताना.
ध्यानी मनी नसताना.
कांद्या बाय मस्त.
ए बस, एवढंच येतंय हा मला.
आई मग हाच सिंगर आहे आपल्याकडे.
पुढे डायरेक्ट डायरेक्ट आयुष्य हे चुलीवर द्या कढईतले
अरे मधलं सगळं काढलं ना. हा
कांदे पोहे.
ते नाही तुला शिजलेला कांदा.
सकाळी खाल्ले मी. <laughs>
हा क्या गुंडी तू.
अरे.
तर मित्रांनो, आपण महिमतगडावरून आता रत्नागिरीला पोहोचलोय. तर आता आमची टीम एक एक करून आता उतरते. तर आमचा जो महिमतगड हा ट्रेक आहे तर तो आम्ही कशा पद्धतीने एन्जॉय केला हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलाच असेल. अशाच आपण नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. पुन्हा भेटू एकदा पुढच्या नवीन ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय.